Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
दोंडाईच्यात हिंदू जन आक्रोश मोर्चा, नायब तहसीलदारांना मागण्यांचे निवेदन. शहर व ग्रामीण भागातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी. बांगलादेशी अल्पसंख्याक हिंदूंच्या मानवाधिकार, मालमत्ता आणि जीवांचे संरक्षण करण्याबाबत दोंडाईचा शहरासह ग्रामीण भागातील सकल हिंदू समाजाने एकत्रित येऊन मंगळवारी वीर शिरोमणी महाराणा प्रताप चौक ते अपर तहसील कार्यालय असा जनाक्रोश मोर्चा काढून नायब तहसीलदार यांना निवेदन सादर केले. हरिभक्त परायण परमेश्वर महाराज सुरायकर, रामचंद्र महाराज मालपूरकर, रविकिरण महाराज यांच्या हस्ते नायब तहसीलदार राजेश घोलप यांनी निवेदन स्वीकारले.
जेल के ताले टूटेंगे, जेल के ताले टूटेंगे।
यावेळी सकल हिंदू समाजाच्या भावना तीव्र होत्या. निवेदनाद्वारे बांगलादेशातील हिंदूंच्या धार्मिक स्थळ आणि मंदिरांचे संरक्षण करण्यासाठी भारत सरकारने कठोर शब्दांमध्ये बांगलादेश सरकारला आपल्या भावना कळवून तात्काळ योग्य ती पावले उचलण्यास आग्रह करावा. इस्कॉनचे चिन्मय कृष्ण महाराज आणि त्यांचे सहकारी तसेच इतर हिंदू धर्मियांचे केलेल्या बेकायदेशीर अटकेतून तत्काळ सुटका व्हावी अशा सूचना भारत सरकारने बांगलादेशातील अंतरिम शासनास कराव्या. बांगलादेशात हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात योग्य ती पावले उचलण्यात यावी अशा मागण्या करण्यात आल्या. यावेळी हरिभक्त परायण परमेश्वर महाराज, रामचंद्र महाराज, रवी किरण महाराज यांच्यासह विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, शिवप्रतिष्ठान हिंदू जागरण मंच, शिवजयंती उत्सव समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती, हिंदू जनजागृती मंच, व्यापारी असोसिएशन, गोरक्षक समिती, हनुमान जयंती समिती, श्रीराम नवमी उत्सव समिती, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि दोंडाईचा तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी समाधान ठाकरे, Zep Marathi, दोंडाईचा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.